नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला हवं. तर बघा, आज आपण बनवणार आहोत डाळ पालक. तर डाळ पालक कशी बनवायची त्याची रेसिपी मी शेअर करत आहे, तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, बहुतेक लहान मुलं तरी जास्त पालक खायला नाक मुरडतात, तर तसं होऊ नये म्हणून आज आपण एकदम टेस्टी अशी पालक डाळ बनवणार आहोत. तर बघा, इथं मी साहित्य घेतले, 1 पाव पालक, 5-7 लसणाच्या पाकळ्या, 4 जाड हिरव्या मिरच्या, 2 टोमॅटो, 1 कांदा आणि इथं 1.5 वाटी डाळ घेतली आहे. तर बघा, ही पालक जी असते ना आपल्या शरीरासाठी एकदम छान असते, तर खायला पाहिजे. तर आता आपण सर्व साहित्य कट करून घेऊ. तर मी इथं कांदा कट करून घेतला आहे, सोबतच आपण टोमॅटो पण कट करून घेऊ. खूप कमी साहित्यामध्ये खूप छान अशी टेस्टी डाळ तयार होते. ही तुम्ही भाकर, भात, पोळीसोबत खाऊ शकतात. तर आता इथं आपला टमाटर पण कट करून झाला आहे. तसंच आपण पालकही कट करून घेऊ. छान अशी पालक पण कट करून घेतली आहे. बघा, इथं सर्व साहित्य रेडी. लसूण आपल्याला असा ठेचून घ्यायचा आहे जाड जाड, आपल्याला त्याला कट नाही करायचा आहे. तर असं आपलं साहित्य रेडी झालं आहे. तर आता आपण एक कुकर घेऊ, कुकरमध्ये डाळ टाकू आणि तिला स्वच्छ अशी धुवून घेऊ. 2-3 पाण्याने छान अशी धुवून घ्यायची आपल्याला डाळ. नक्कीच अशा प्रकारे तुम्ही डाळ बनवून बघा. तर बघा, मी इथं 2-3 पाण्याने धुवून घेतली, त्यासोबतच पालक पण धुतले मी. आता आपण हे पालक आणि डाळ मिक्स करू. छान असे आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. तर बघा, इथं मी त्या 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या कट करून इथं टाकल्या आहे डाळमध्ये. कांदा पण ॲड केला आहे. आपल्याला डाळसोबतच कांदा आणि पालक मिरची शिजवायची आहे, छान फ्लेवर येतो त्यामुळे. आता त्यामध्ये आपण सर्व साहित्य बुडेल एवढंच पाणी टाकणार आहोत, बघू शकताय. आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊ. त्याला मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता त्यामध्ये आपण मीठ पण टाकून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता आपण कुकरचं झाकण लावू आणि गॅसवर कुकर डाळ शिजायला ठेवू. आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे एकदम छान डाळ शिजली जाते. 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. तर बघा इथे 4 शिट्ट्या झाल्या आहे. 4 शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट डाळ शिजते. तर बघू शकता पालक डाळ किती छान अशी शिजलेली आहे. आपल्याला रवीचंही काम नाही डाळ फेटायला, चमच्यानेच डाळ ही छान मऊ झाली, एकदम घट्टसर डाळ झाली आहे. आणि त्यामध्ये सर्व साहित्याचा पण म्हणजे सर्व फ्लेवर मिक्स झाले त्याचे. तर आता आपण फोडणी करून घेऊ. तर मी कढईमध्ये तेल घेतलंय, तेल गरम झालंय, त्यामध्ये राई टाकली आणि जिरे टाकले. दोघांना व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. त्यासोबत कढीपत्ता टाकलाय. आता आपण जो ठेचून घेतलेला लसूण होता ना तोच टाकायचा आहे. लसूण अद्रक असेल त्याची पेस्ट असेल ती टाकायची नाही, त्याचा जो पाहिजे तो फ्लेवर येत नाही. ताज्या ताज्या लसणाचा छान फ्लेवर येतो. तर हाच मेन तडका आहे खूप त्या डाळीचा. आता बघा लसूण पण चांगला झाला आहे तेलामध्ये. तर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आहे. आता टोमॅटो पण व्यवस्थित होऊ द्यायचा आहे, आपल्याला शिजू द्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण हिंग टाकून घेऊ थोडा. हिंग टाकल्याने फ्लेवर अजून छान येतो. तुम्ही हे नक्कीच बनवून बघा अशी डाळ. तर बघा आपण डाळ शिजताना मीठ टाकलं होतं, तर आता टोमॅटो शिजण्यासाठी आपण थोडं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही चवीनुसार टेस्टनुसार मीठ टाका. व्यवस्थित आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. आता बघा मी ह्या मिरच्या घेतल्या आहे, ह्या बोरांसारख्या दिसतात. याचं नाव काय आहे बरं मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा तुम्ही. तर त्या मिरच्या आहे ना नंतर भाजीमध्ये खूप छान लागतात खायला. छान असं आपल्याला आता हे शिजू द्यायचं आहे. आता मी धने पावडर टाकली आहे, अर्धा चमचा तिखट टाकलं आहे आणि गरम मसाला टाकला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला तडका हा छानपैकी रेडी झाला आहे. आता आपण डाळ टाकून घेऊ.
बघा किती छान अशी आपली डाळ पण शिजलेली आहे ना. आपल्याला थोडी थोडी करून सर्व डाळ टाकायची आहे. तर छान असं आपल्या डाळीला तडका मस्त झाला आहे. तेच तेच भाज्या आणि तेच तेच डाळ बनवून कंटाळा येतो खायला पण. तर अशी नवीन पद्धतीने तुम्ही डाळ नक्कीच बनवून बघा, पूर्ण फॅमिली आवडीने खाणार. तर बघा मी इथं चिंच भिजत घातल्या होत्या, हे चिंचेचं पाणी बनवलं आहे मी, त्यामुळे ना आंबट तिखट छान असं आपली डाळ लागणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आंबट नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण चिंचेमुळे फार छान चव येते. तर आता आपण यावर कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान अशी एक उकळी काढून घेऊ फक्त, मग आपली डाळ ही खाण्यासाठी रेडी आहे. तर ही डाळ तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकतात. तर आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि खूप छान अशी कमेंट करा. तुमच्या कमेंटची मी वाट बघत आहे, तुम्हाला कशी वाटली रेसिपी असं. आणि खात राहा, खाऊ घालत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. Thank you.